सुख म्हणजे नक्की काय असतं? मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता अधिराजला गुंडांनी मारण्याचा प्रयत्न केलेला असतो म्हणून तिथे नित्या धावत येते आणि त्याच वेळेला ती ओरडते, पोलीस पोलीस. तेव्हा गुंड झोपून जातात आणि नित्या येऊन पटकन अधिराजचा हात धरते. त्याच वेळेला लॉकअपमधून अधिराज देखील तिच्याकडे बघत असतो. त्याच वेळेला देवीचा चमत्कार होऊन नित्याला आणि अधिराजला सगळं काही आठवतं आणि नित्या पटकन त्याला जयदीप अशी हाक मारते. त्याच वेळेला तो आता तिच्याकडे बघतच राहतो. दोघांनाही समजत नसतं की हे नेमकं सगळं काय चालू आहे. त्याच वेळेला तिथे हवालदार येतो आणि म्हणतो की काय चालू आहे, इतक्या रात्री इतका आवाज का करताय? तेव्हा ती म्हणते की हे गुंड आहेत, ते अधिराजला मारण्याचा प्रयत्न करत होते. त्याच वेळेला तो हवालदार आजूबाजूला सगळ्यांना बघतो आणि म्हणतो की काय बोलताय तुम्ही, सगळे निश्चित पडलेत. ते म्हणते की तुम्ही बाहेर बोलवताय की मी कमिशनरांना फोन करू? तेव्हा मग आता तो बाहेर काढतो आणि सगळे गुंड हे अधिराजच्या लॉकअपमधून बाहेर येतात आणि त्यानंतर मग आता नित्यासमोर असते. आता अधिराजच्या लक्षात आलेलं असतं की नित्या त्याला वाचवण्याचा प्रयत्न करते. तर इथे वसुंधराचा प्लॅन फसलेला असतो म्हणून ती तिच्या माणसाला शिव्या घालत असते. ती म्हणते की काय चाललंय, तुम्हाला एकही काम धड जमलेलं नाही, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम करायचाच आहे का? तेव्हा रावसाहेब म्हणतो की काय झालं आईसाहेब, तुम्ही का चिडताय? तेव्हा तो म्हणतो की ही नित्या अधिकारी नेहमी मध्ये येते, त्या अधिराजला संपवण्याचा पूर्ण लॉकअपमध्ये प्लॅन केला होता, पण ही मध्ये आली आणि सगळा वाट लावली. पण असं मी सोडणार नाही, त्या अधिराजच्या घरादारासकट त्याला रस्त्यावर आणते की नाही ते बघ. आता मला दुसरा काहीतरी प्लॅन खेळायला पाहिजे, आता मी असं काहीतरी करणार आहे ना ते बघच. रावसाहेब म्हणतो की आईसाहेब तुम्ही फक्त हुकूम सोडा, काय करायचं आहे? तेव्हा ती म्हणते की नाही, आता तुम्हाला काही करायचं नाही, आता आपला हुकमी एक्काच ते सगळं काम करेल. तेव्हा ती म्हणतो की काय हुकमी एक्का म्हणजे? तेव्हा ती म्हणते की मला वाटलं नव्हतं माझा हुकमाचा एक्का इतक्या लवकर मला बाहेर काढावा लागेल, पण आता काढावाच लागेल. त्यावर इथे अधिराज बसलेला असतो, त्यालाही झोप लागत नसते. नित्याही बाहेर तिथेच बसून असते. तेव्हा तिथे त्या दोघांनाही काही आठवण्याचा प्रयत्न होत असतो, दोघांनाही कोडं पडलेलं असतं. मात्र आता इथे नित्याला सगळं आठवण्याचा प्रयत्न होत असतो. नित्याला लक्षात येत असतं की हे सगळं आधी घडून गेलेलं आहे आणि देवा हे सगळं नेमकं काय आहे, हे दोघं कोण आहेत, जयदीप आणि गौरी, त्यांचा आमच्याशी काय संबंध आहे आणि असंच आधी हे सगळं घडून गेले असं माझ्या मनाला का वाटतंय वारंवार. तितक्यातच पुन्हा तिथे नित्या बसलेली असताना हवालदार येतो आणि म्हणतो की ओ मॅडम, जा तुम्ही घरी जाऊन झोपा, आम्ही आहोत इथे सगळेजणं. तेव्हा नित्या म्हणते की नाही, मी इथून कुठेही हलणार नाही, तुम्ही सगळे असतानाही मगाशी काय झालं होतं ते माहीत आहे ना, म्हणूनच मी सांगते की आता मी इथून कुठेही जाणार नाही, हवं तर तुम्ही जा किंवा बसा, पण मी इथून हलणार नाही आहे. मगाशी त्याच्यावर हल्ला झाला आहे, पुन्हा होऊ शकतो, मला रिस्क घ्यायची नाही, असं सगळं ती बोलून दाखवते. आणि त्यानंतर मग आता अधिराजही बघत असतो. त्याच्या लक्षात आलेलं असतं की नित्या काही चुकीचं वागत नाही. पाहुणे सकाळी जेवण घेऊन येते तेव्हा तो म्हणतो की जेवण चांगलं झालेलं आहे. ती म्हणते की माझ्या हाताने बनवलं आहे मी.
आणि त्यानंतर ती म्हणते की ही सगळी काळी सावली ना त्या नित्यामुळे पडली. तेव्हा तो म्हणतो की मला काहीच कळत नाही, नेमकं आपल्या कोण विरोधात आहे आणि कोण बरोबर तेच समजेना झालंय. तेव्हा मग आता तो म्हणतो की आज मला कोर्टात हजर करणार आहेत. ती म्हणते की मग तू आज सुटशीलच. तेव्हा अधिराज म्हणतो की मला वाटत नाही जामीन मिळेल. ती म्हणते की नाही, खरं तर तात्या सरपंचबाईशी बोलायला गेलेत. तेव्हा तो म्हणतो की कशाला बोलायला गेलेत तिच्याशी, काय गरज आहे? तेव्हा ती म्हणते की अरे बापाचं काळीज आहे त्यांचं, मग त्यांना चिंता लागणारच ना तुझी, म्हणून ते बोलायला गेलेत. काळजी करू नको, नक्कीच होईल काहीतरी, तू जेवून घे असं ती म्हणते. त्याच वेळेला इथे सोमनाथ हा पाहुणे आणि अधिराज दोघांचेही फोटो काढून घेतो. तर इथे विमल म्हणते की काय होतंय काय माहिती, हे आता सरपंचबाईशी बोलायला तर गेले आहेत पण नेमकं काय घडतंय काय माहिती. तितक्यात तात्या मान खाली घालून येतात. तेव्हा ती म्हणते की काय हो, काय झालं, तुम्ही असे मान का घालून आलात खाली? तेव्हा तात्या म्हणतात की काय झालं नाही, सरपंचबाईंनी सांगितलं की काही होऊ शकत नाही मदत. खरं तर त्यांची पतपेढी आहे खरं, पण चेअरमॅननी परस्पर हा सगळा कारभार करून ठेवला आहे आणि म्हणूनच त्यांना हे सगळं हाताळणं आता बाहेर गेलेलं आहे. ते म्हणाल्या की मला आमदाराशी बोलावं लागेल. तेव्हा मग आता तात्यांचा असा चेहरा पाहिल्यावर सावरी म्हणते की तात्या, तुम्ही त्या सरपंचशी बोलायला उगीचच गेलात, कसं आहे ना, ती काहीच काम करणार नाही आणि ती मुद्दामच काहीतरी खोटी आश्वासनं देते आहे, तिच्या हातात काही नाही असं कसं होईल? आणि तेव्हा मग तात्या म्हणतो की माहिती नाही, पण मी गेलो बोलायला कारण माझा जीव राहत नव्हता आणि जामीन मिळणं कठीण आहे असं ती सरपंचबाई बोलत होती, कारण डबल जमीन विकल्याचा आरोप आहे. तेव्हा मग आता सावरे म्हणते की नाही नाही, मला माहीत होतं आता हे सगळं ना दाद्याला पण आवडणार नाही की तुम्ही तिच्यापुढे हात जोडले जाऊन म्हणून. तेव्हा मग आता विमल म्हणते की जाऊ देत, जे काही असेल पण आपल्या परीने तर आपण प्रयत्न केलेच पाहिजेत ना, म्हणूनच तर तात्या गेले ना प्रयत्न करायला, आता बघूया पुढे काय घडतं ते. तेव्हा तात्या म्हणतात की त्या आमदाराशी बोलणार आहे, त्यांना लक्ष घालावं लागेल. नित्या निघालेली असताना ईशानमध्येच येतो आणि म्हणतो की अगं तुला महत्त्वाचं सांगायचं होतं नित्या मॅडम, की शालिनी आहे ना ती आमगावात यायला निघाली आहे. ती म्हणते की येऊ देत ना, मग काय प्रॉब्लेम आहे, असंही आपण कामाला सुरुवात केली आहे प्रोजेक्टच्या, येऊ देत तिला आणि जेव्हा येईल तेव्हा भेटेल, तिच्यासाठी मला माझी बाकीची कामांकडे इग्नोर नाही करता येणार, मी ज्या काही चुका केल्यात त्या मला सुधारायच्यात. ईशान म्हणतो की काय असं काम आहे महत्त्वाचं? ती म्हणते की आहे माझं महत्त्वाचं काम, it is none of your business. आणि हो, तो म्हणतो की शालिनी मॅडम कुठेतरी मध्येच गायब झाल्यात, ते येत होत्या पण कुठे गेल्यात माहीत नाही. तेव्हा नित्या म्हणते की ती लहान मुलगी आहे का, जर तिला काही प्रॉब्लेम आला आहे रस्त्यामध्ये किंवा काही अडचण आहे रस्त्यासाठी तर तिने कॉल केला हवा होता ना, त्यात आपलं काय आहे, तिने आपल्याला कॉल करायला हवा यासाठी. ठीक आहे जाऊ देत, मी निघते, माझं काम आहे. तेव्हा ईशान विचार करतो की हिचं इतकं काय महत्त्वाचं काम असेल, कोर्टामध्ये आज अधिराजचा जामीन होणार आहे की काय. तर इथे शालिनीला तो फोटो मिळतो. सोमनाथ म्हणतो की हा बघा, हा फोटो आत्ता लेटेस्ट मिळाला आहे.
ती म्हणते की कोण आहेत हे आणि ही मुलगी कोण आहे? तेव्हा तो म्हणतो की हा अधिराज जाधव आणि ही आहे ती पाहुणी, याच्याशी हिचं लग्न ठरलं आहे म्हणतात गावात. तेव्हा मग आता ती म्हणते की ठीक आहे, हरकत नाही, पण मग हे नेमकं हे सगळं काय आहे? ह्याला अडकवलं ठीक आहे, हा जयदीप आहे की नाही आणि इतका लहान जयदीप कसा मला तरी कळत नाही. आता एक काम करा, तुम्ही पूर्ण माहिती काढा याची, याचं आडनाव काय म्हणालात? तो म्हणतो की जाधव. तेव्हा मग ती म्हणते की ठीक आहे, आता याची सगळी माहिती काढा, याला खरंच कोणी असं त्याच घरात जन्माला आलं आहे की कोणीतरी घेतलं आहे दत्तक वगैरे, कुठून उचलून वगैरे आणलं आहे का, ह्या सगळ्याची माहिती नीट काढा आणि त्यानंतरच त्याच्या आजूबाजूच्या लोकांचीही नीट माहिती काढा, नेमकं ह्याचं सगळं काय आहे हे सगळं बघून घ्या. तेव्हा ती म्हणते की इतकं सोपं नसणार आहे हे, कारण मी माझ्या आयुष्यात भरपूर चढ उतार बघितलेले आहेत. कड्यावरून ढकलून दिलेल्या गौरीला जिवंत परत येताना पाहिलं आहे माझ्या डोळ्यासमोर, म्हणूनच मी कशावरही विश्वास ठेवू शकत नाही. म्हणूनच याचं व्यवस्थित काय ते तुम्ही निकाल लावा आणि हा नेमका कोण आहे, हा जयदीप आहे की अधिराज, त्याच्याशी माझं काही घेणं देणं नाही, पण एक गोष्ट नक्की आहे की याच्या बाबतीत मला काहीतरी निर्णय घ्यावा लागेल आणि जेव्हा मला याची माहिती मिळेल त्यानंतरच मग मी या खेळामध्ये उतरेन. आणि तुम्हाला माहिती आहे, एकदा की मी खेळात उतरले की मी जिंकतेच. एकतर या खेळात मी उतरले की मी जिंकणार किंवा नाही जिंकले तर मी खेळ उद्ध्वस्त करून टाकणार. तुम्हाला तर माहिती आहे मी शालिनी आहे. तेव्हा सोमनाथ म्हणतो की हो मॅडम, बरोबर आहे, मी बरोबर ओळखतो तुम्हाला, काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल. त्याच वेळेला मग आता शालिनी म्हणते की चालेल, चला आपण एक काम करूया, पहिले तुम्ही ही माहिती काढा, मग आपण पुढच्या खेळाला सुरुवात करूया. कसं आहे ना, पुढे हा खेळ खेळायला खरंच खूप मजा येणार आहे खरं तर. आणि जर हा अधिराज असला ना तर मग आपल्याला काय करायचं हे कळवता येईल. तो म्हणतो की तो आतमध्ये आहे कारण त्याची जमीन आणि घर गहाण आहे. तेव्हा ती म्हणते की मग बघायचं आहे मला नेमकं की काय करावं लागेल ते, त्याला मदत करायची आहे की त्याला खड्ड्यात टाकायचं आहे हे सगळं मी नंतरच ठरवेन आणि त्याच्यानंतर मग हा खेळ माझाच असेल असं शालिनी म्हणते आणि सोमनाथ तिथून निघून जातो. तर लवली हा अधिराजची बाईक घेऊन निघालेला असतो आणि त्याच वेळेला मध्ये रस्त्यातच नित्या येते. आता नित्याला पाहिल्यावर तो म्हणतो की आलात तुम्ही मध्येच मांजरीसारख्या आडव्या, कशाला असं केलं? तेव्हा ती म्हणते की तू कोर्टामध्ये चालला आहेस ना, तेव्हा अधिराजचा जामीन होईल. तो म्हणतो की कसं होईल, मांजर आडवी आली मध्ये. त्यानंतर त्याच्या लक्षात येतं की शेखरदाजींनी सांगितलेलं असतं नित्या मॅडम म्हणजेच गौराबाई कधी कोणाचं वाईट करू शकत नाही. तेव्हा ती म्हणते की हे बघ, आपला अधिराज आज सुटणार आहे. आणि तो म्हणतो की कसं काय, कसं जामीन मिळणार आहे त्याला? तेव्हा मग ती म्हणते की हे बघ, मी हे सगळं का करते मला माहीत नाही आहे, मी ही मदत का करते मलाही माहीत नाही, पण मला करायची आहे. तेव्हा तो मनातल्या मनात म्हणतो की तुम्ही हे सगळं का करताय मला चांगलंच माहिती आहे आणि त्यानंतर मग आता वेळ आल्यावर सांगेन असंही तो म्हणतो. ती म्हणते की हे बघ, हे कार्ड आहे या वकिलाचं, त्या वकिलाला तू जाऊन भेट आणि ते नक्की जामीन घडवून आणणार आहेत. फक्त घरी हे सांगू नकोस की मी हे केलं आहे सगळं, तूच केलं आहे असं सांग, नाहीतर अधिराज मदत घेणार नाही. तेव्हा लवली निघून जातो आणि त्यानंतर मग नित्या खुश होते. आता नित्या ही देवासमोर हात जोडून उभी असते आणि तितक्यात राजमा येते. राजमा आल्यावर तिला आश्चर्यचकित व्हायला होतं की नित्या चक्क देवासमोर हात जोडतीये. हा राजमा विचारते की चक्क तुम्ही हात जोडून? तेव्हा ती म्हणते की हो, आज अधिराजची कोर्टात केस आहे, जामीन मिळणार काय नाही आज कळेल, पण मला खरंच आज एक तर वाटत होतं कोणाजवळ तरी मन मोकळं करण्यासारखं, म्हणून देवाकडे हात जोडत होते आणि म्हणत होते की अधिराजला आज प्लीज सोडव. तेव्हा आता राजमा म्हणते की हो, नक्कीच काहीतरी चांगलं होणार आणि आज अधिराज सुटणार असं ती म्हणते. आता नित्या देवाला हात जोडून म्हणते की प्लीज देवा, काहीतरी चमत्कार कर आणि अधिराजची या सगळ्यामधून सुटका कर, त्याची या सगळ्यात काही चूक नाही. दोघेही हात जोडत असतात. तितक्यात लवलीचा फोन येतो आणि लवली म्हणतो की नित्या मॅडम, आपलं काम झालं. आता नित्या खुश होऊन राजमाला सांगते की आपलं काम झालं राजमा, अधिराज सुटला आहे, त्याला जामीन मिळाला आहे. दोघेही एकमेकींना मिठी मारतात. तर इथे अधिराजला आल्याबरोबर विमल ओवाळते आणि म्हणते की माझा राजा आला. सगळेजण आता खूपच खुश असतात. त्याच वेळेला आता इथे ती म्हणते की आतमध्ये ये. तेव्हा तो म्हणतो की आहे, कालपासून आतमध्ये तर होतो, आता मला बाहेरची हवा खाऊ दे. तेव्हा मग आता तात्या म्हणतात की सरपंचबाईने काम केलं म्हणायचं. तेव्हा लवली म्हणतो सरपंचबाई कसली आपल्या, असं म्हणून तो थांबतो. आपल्या देवी आईने काम केलं असं तो म्हणतो. त्यानंतर विमल म्हणते की सगळं व्यवस्थित होईल, आता काळजी करू नको. आणि त्याच वेळेला लवली तिथे बसलेला असताना ती त्याला उठवून म्हणते की काय रे, माझ्या लेकाला बसू दे ना. आणि इथे आता जामीन कसा मिळाला असा तात्या प्रश्न विचारतात. पुढच्या भागामध्ये अधिराजचं घर सील केलेलं असतं आणि ते घर बंद करून आता त्यांना सगळ्यांना घराबाहेर काढलेलं असतं. त्याच वेळेला आता तात्या म्हणतात की अहो, आम्ही काहीतरी करतो, पण प्लीज आम्हाला असं घरापासून बेघर करू नका. त्याच वेळेला अधिराज म्हणतो की हे जे सगळं काही झालं आहे ना तुमच्यामुळे, तुमची मदत अजिबात घेणार नाही, नित्याला म्हणतो. नित्या म्हणते की प्लीज अधिराज माझी मदत घे, मात्र तो काही ऐकायला तयार नसतो. नंतर पतसंस्थेचा माणूस येऊन म्हणतो की तुमचं सगळं कर्ज फेडलेलं आहे, तुमचं घर तुम्हाला परत मिळालेलं आहे. तेव्हा मग सगळेजण त्याला विचारतात की कोणी मदत केली आहे. त्याच वेळेला पतसंस्थेवाला माणूस बाजूला बोट दाखवून म्हणतो की या मॅडमने मदत केली. शालिनी आलेली असते तेव्हा तो बघून म्हणतो की शालिनी शिर्के पाटील. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला.